सुद्धा आपल्याला असा सुरा धरतो का जापर्यंत द्या देव आपल्याला लगेच वाचवतो का मग? नाही, सगळं ठरलेलं आहे. कशाच्या तरी नादी लागू नका, वेड्यासारखं चांगलं काम जीवनामध्ये करा, डोळसपणे जगा आणि माणसं म्हणून जगा हो, जीवनात माणसं म्हणून जगा. म्हणून भगवान बाबांनी आयुष्यात ते कार्य केलं, म्हणून बाबा अजरामर झाले. खूप महान कार्य भगवान बाबांचं. या महाराष्ट्राच्या मातीमध्ये अनेक संत झाले, पण भगवान बाबा हे पहिले संत आहेत की ज्यांचं पोस्टाचं तिकीट प्रकाशन झालं. आणि हे काम कुणी केलं माहितीये? अटल बिहारी वाजपेयी या देशाचे पंतप्रधान होते आणि या देशाचे लोकनेते माजी केंद्रीय ग्रामविकास मंत्री आदरणीय गोपीनाथरावजी मुंडे साहेबांनी ते काम केलं. म्हणून माणसं नेहमी म्हणतात, माणसाने पंक्तीला जेवायला कुठेही बसावा पण वाढप्या ओळखीचा लागतो. बरोबर आहे? वाढप्या जर ओळखीचा असेल तर दोन वजळी जास्तच पडतात. बघा ना काल्याच्या दिवशी, बरोबर आहे, माणसं बाया म्हणतात नाही नाही तोंड बघून वाढ वाढ नाही, आमच्याकडे आली का वाढ, कसं तोंड पाहू नये. आता बुंदीची वाढ जर तोंड पाहू नये तर महाराष्ट्राची वाढ कशी? विचार करा. आम्ही आता आता बारामतीवरून आलो, काय बारामती स्वर्गच की. सांगाय महाराजांनी म्हणलं काय बारामती, अहो म्हणलं तिजोरीचे मालकच ते होते, काय बारामती काय म्हणता? बरोबर आहे. हा त्यांना का कुठून आणायचा निधी का काय आहे? हा अहो काय काम काय आहे काय विचार करा. असो तुमचं बरं आहे, तुम्ही पश्चिम महाराष्ट्रात, तरी तुम्हाला इकडे काय डोंगरच येत,
आणि
पाण्याची काय एवढी सोय नाही वाटते. नाही कशाच.
उंचावर
हम्म हा
उंचावर खाली.
हा उंचावर खाली तसंच आमचं इकडे तिकडं कुठला नदी कुठला पाट नाही आणतायत, म्हणून आम्ही ते म्हणतो पाणी अडवा पाणी जिरवा शेत तलाव करा. ज्ञानेश्वर महाराजांनी त्यावेळेस सातशे वर्षापूर्वी सांगितले, झाडे लावावी, जलाशय निर्मावी, हा पाणी अडवा पाणी जिरवा, पाणी जमिनीत जिरवा, एकमेकाची नका जिरू. हा पण आम्ही बाह्या पाठ बघू का तुझ्याकडं, हा याच्यातच आम्ही हे नका करू, डोक्याने जगा. शेतात काय पिकतं यापेक्षा बाजारात काय विकतं हे ज्याला जमलं तो सक्सेसफुल होईल. असं जगा, डोक्याने जगा.
ज्याच्याकडे डोकं सुपीक आहे का त्याचं त्याचं कल्याण. काही काहीच आयुष्य जातं पण नाहीच ताळाला मेळ लागत बरं व्यवहाराचा. मुदलामध्ये गडे तोटा हा खोटा होतील. तुकाराम महाराज म्हणतात मुदला तोटा होत असला तर धंदाच खोटा बरं, करायचाच कशाला धंदा. होय महाराज मंडळी, अहो आमचा तर सगळा तोटाच. सगळ्यात जास्त कोविड मध्ये जर नुकसान झालं असेल तर कोणाचं? महाराज लोकांचं. अख्खा धंदा बसला होता, रुपया नाही. तो म्हणतो ताईला धंदा म्हणतो का? दिन रजनी हाची धंदा गोविंदाचे पवाडे, घेऊन या चक्रगदा हाची धंदा करीतो, भक्ता राखे पायापासी दुर्जनासी संहारी. आमचा धंदाच आहे, रोज घशी तोडायची. देवाने आमच्याकडे ते काम दिले, प्रत्येकाचे वेगवेगळे काम आहेत. हा, पैशाने माणसाची परिस्थिती सुधारते, पैशाने माणसाची परिस्थिती सुधारते, पण मनस्थिती सुधारायला अध्यात्मच लागतं, म्हणून सपते, म्हणून कीर्तनाची गरज आहे. म्हणून तुकाराम महाराज म्हणले करणे पाखंड खंडन, पाखंडी लोकांचं खंडन करण्यासाठीच आम्ही कार्य करत आहोत, धर्माचं पालन करायचं. म्हणून देश, धर्म, देव आयुष्यात कळाला पाहिजे, धर्मही कळाला पाहिजे. दुसरी गोष्ट देशही कळाला पाहिजे. ज्या देशावर दीडशे वर्ष इंग्रजांनी राज्य केलं, एक हजार वर्ष मुस्लिमांनी आमच्या देशावर राज्य केलं, देश कळाला पाहिजे. सुभाषचंद्रजी बोस यांचं वाक्य, तुम मुझे खून दो, तुम मुझे खून दो, मैं तुम्हें आजादी दूंगा. तुम्ही मला रक्त द्या, मी तुम्हाला आजादी देतो, एक थेंब देतो. देश देश फार महत्वाचा आहे हो. देशाला स्वातंत्र्य मिळालं म्हणून चांगली गोष्ट आहे, पण अनेकांनी या देशासाठी प्राणाचं बलिदान दिलं. वयाच्या तेविसाव्या वर्षी भगतसिंगासारख्यांनी देशाला देशासाठी फाशीला जाऊ. सुखदेवजी राजगुरू महिला मंडळ आपल्याला सांगून जाईल, भगतसिंगाची आई ज्यावेळेस भगतसिंग फाशीला चालले तेव्हा डोळ्यात अश्रू होते. शेजारी उभी राहणारी महिला म्हणत आहे, बरोबर आहे, ज्या आईचा मुलगा फाशीला चालला तिच्या डोळ्यात पाणी येणार नाही तर काय दुःख होणार. नऊ महिने नऊ दिवस तिने आपल्या उदरात त्याला वाढवलंय, जन्म दिलाय, लहानाचं मोठं केलंय. त्यावेळेस सगळे लक्ष इकडे द्या. भगतसिंगाची आई शेजारी उभ्या असणाऱ्या महिलेला म्हणते, बाई माझा भगत फाशीला चाललाय म्हणून डोळ्यात पाणी नाही, भगतसिंगासारखा आणखी एखादा असता दुसरा मुलगा तर या भारत मातेच्या सेवेसाठी मी परत पाठवला.
असता म्हणून डोळ्यात पाणी. अशी आई लागती हो. हा, इथं आमची आया नवरा नाही तर पोरगा जर बाहेर रात्रीच्या वेळेला चोर आले निघाली तर आमची आई आमच्या पोराला तर मालकाला म्हणते थांबा थांबा थांबा, दोतराला पडलं नका नका जाऊ नका तुम्ही बाहेर लागल दगड घाला लोणचं यांचं बरणी तर ठेवा. हा? कशासाठी असतात माणसं? अरे मिटवण्यासाठी माणसं लागतात. आणि कधी एक गोष्ट लक्षात ठेवा, मिटवणाऱ्याच्या यादीत बसा गड्या, पेटवणाऱ्याच्या कधीच बसू नका. कधीही ते काम करा जीवनामध्ये. आणि जीवन जगताना पॉझिटिव्ह जगा, निगेटिव्ह नका जगू. नेहमी आयुष्यामध्ये बेरीज करत चला, वजाबाकी नका करू, त्याला म्हणतात जीवन. म्हणून आयुष्यामध्ये चांगलं काम करा देशासाठी. म्हणून दिल दिया है जान भी देंगे वतन तेरे लिए, या देशासाठी अनेकांनी प्राण दिले.
देवदेशन धर्म पायी, देवदेशन धर्म पायी प्राण घेतल हाती, प्राण घेतल हाती. शूरामे सरदार आम्हाला काय कुणाची भीती, शूरामे सरदार आम्हाला काय कुणाची भीती.
देव देश आणि धर्मापायी प्राण घेतलं हाती, शूर आम्ही सरदार आम्हाला काय कुणाची भीती. देशासाठी, धर्मासाठी, देवासाठी प्राण हाती घेतलं, म्हणून देशही महत्वाचा आहे. म्हणून आम्ही नेहमी सांगत असतो, या देशातले ऋषी आणि कृषी जिवंत राहिले पाहिजे. ऋषी आणि कृषी बरं का, हे दोन्ही महत्वाचे, पण कृषीचा जीव चाललाय. खरंय का नाही? तुम्ही एक विचार करा बरं, कोणतंही सरकार येऊ द्या, रात्रीचीच लाईट सांग, आणि तिथं जायचं कुणी मला शेतकऱ्यासाठी आम्ही चांगलं करणार, अहो लाईट दिवसा द्या ना, बरोबर आहे का? पण काही नाही हो, तसलंच आहे, कुठं जातीचे. ज्या अभंगावर कीर्तन करतात त्यांच्या तारखा कुणी ठेवत नाही, आणि ज्याचा ना अभंगाचा संबंध नाही त्याच्या तारखा भेटत नाही. टावर खालीच रेंज गेली, करता काय? काही नाही. काही फक्त माणसं.
म्हणणारे असं झालं पाहिजे तसं काय होतंय काय नाही. वारकऱ्याला आणि शेतकऱ्याला काहीच नाही बरं. आणि आपल्या दोन्हीच्याही संघटना नाहीत महाराज, बरं का अरे बाबा, म्हणून आपल्यावर हे दिवस आहे. आता महाराज लोकांचं तरी काय संघटना आहेत का आपल्याकडे? बरं असेल. कुणी जर म्हणलं का उद्या ताईने कीर्तन छान केलं, तुमचा दोष नाही, पण आमच्यातलेच या संप्रदाय नाही नाही ताई काय येते म्हणजे याच्या खानदानी शिकवलं नाही नीट येतं म्हणायला. हा म्हणायचेच नाही ते. अभंगावरच झालं नाही, मागच झालं, पुढंच झालं. अरे होऊ दे ना, काय बिघडलं, लोकांच्या गळीत उतरलं ना. पण नाही असलंय जमायचंच नाही. भजनी मंडळात पार्टिशन आपल्या इथं कसं आहे, कुठे जा कुठे जात असलं बरं. कुणी का लता मंगेशकर, भीमसेन जोशी ये का सुरेश वाडकर आहे बरं? हा एवढ्या तयार आहेत का आपल्या? तरी तसलंच. रात्रीचा जागर असल्या म्हणलं का वरचे भोंगे बंद करा, खालचं नाही नाही भोंगे चालू ठेवा. अरे कुणी ऐका ना, आपले रात्रीचं जागर तरी ते नाहीच. अवघड आहे आमचं, का साधं आहे का म्हणा. आमच्यातले आमच्यात असं आहे. हे झालं वारकऱ्याचं शेतकऱ्याचं. जो दुसऱ्याच्या बांधात नांगर घालील तो खरा खानदानी शेतकरी. इकडे बांध पुरतेत का नाही? मला वाटलं रोग आला नसेल साहेब इकडे. साहेब त्याचे साहेब आहेत ना तुम्ही तर.
बांधच ठेवले नाही,
बघा आता यांना तर किती मॅटर असले बांधामुळे डोकं फोडा फोडत.
बांधच ठेवले नाही.
हम्म हा ना, तेच तेच जमिनीचेच. आपण जमीन आणि बांध एकच आहे ना, का वेगळा विषय नाही. अवघड आहे. बरं बांध कोणाचा फोडता? सख्या भावाचाच ना, तुमचंच रक्त आहे ना ते. पण दोन्ही बाजूच्या भावानी बांध तर ठेवलाच नाही, फुडू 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 पन्नास एकर जमीन आहे. पण काय मला अजून कळालं नाही बा शेतकऱ्याचं हे काय गुणधर्म असेल. बळी राजा आहे सगळं चांगले, पण बांधात काय आहे राजाचं देव जाणे बा, सलाम करावा वाटतो या बळी राजाला. बरं शेतातले रस्ते दोन्ही शेतकऱ्याला जायचंय ना, दोन्ही बी पाच पाच सहा सहा फुटाचा रस्ता सोडा ना, काय बिघडेल का? पण नाहीच. रस्ता जरी मंजूर झाला तरी रस्ता होऊन द्यायचे नाही. का बरं बाईला मंडळ तुमचेच बायका पोरं जातील ना त्या रस्त्याने. अहो एक जण तर काय सांगू आमच्या तिकडं जमिनीचे वाद, गडी वारला पण नाहीच रस्ता होऊ दिला. शेवटी अर्धा किलोमीटर वर डोक्यावर सरपण आणलं त्याला जाळायला. आणि मी होतेच त्या मातीला. म्हणलं.
माणसाने नाहीच आयुष्यभर आपल्यासारख्याचं बी ऐकलं हो काही मारताना सुद्धा तापच देऊन गेलं बरं खांद्यावर सरपण घेता घेता. या असले आहेत काय काय तुम्हाला वाटतो साधे माणसं विचित्र आहेत का? हम्म विचित्र आहेत काय काय खोड प्रत्येक क्षेत्रातले तसलेच. हे पकवाज आहे का, याला खोड म्हणतात, खोड. तुम्हाला वाटतं अधून मधून हे महाराज लोक टक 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 का करतात, याच्यात खोड आहे, ह्या खोडा खोड आहे. स्वर कमी जास्त कमी जास्त. आता या खोडात खोड आहे तर बाकीच्या खोडाने का कमी खोडीत का? हा नाही खोडी माणसं काय साधे खोडीचे आहेत काय? चांगले चलत असलं तर चलूनच देणार नाहीत. असली माणसं आहेत. काय सांगा तुम्हाला, विचित्र काम आहे. मला सांगा बरं, आपण जर मृत्यू आपला झाला, किती लोक कोरोनात गेले, आता थोडेच राहिले, बरेचसे गेले ना कोविड मध्ये. तुम्ही आम्ही जगलो ते बोनस आयुष्य आहे. देवाने जर आपला त्याच्यातच नंबर लावला असता तर आम्ही कीर्तन केलं नसतं, तुम्ही बसला नसतं. पण ईश्वराने आयुष्य दिले ना, मग कुठेतरी जीवनामध्ये तडजोड केली पाहिजे ना. हम्म बांध अडवू नका, डोकं फोडाफोडा करू नका. कुऱ्हाडीच्या दांड्यानी, टिकावाच्या फावड्या दांड्यानी, तुमच्या दारे धरायच्या फावड्यानी डोके फोडले भावानेच भावाचे. म्हणून आम्ही नेहमी कीर्तन सांगतो. कीर्तनात रक्त रक्तावर उलटतं तेव्हा महाभारत घडतं, आणि रक्त रक्ताचे प्रमाणिक राहतं तेव्हा रामायण घडतं. म्हणून आम्हाला रामायणाची गरज आहे. हे जीवनामध्ये कुठेतरी कळलं पाहिजे. रामायण भरत सावत्र बंधू आहे. रामाला वनवास कैकेयीने जरी पाठवलं, भरताने सांगितलं मला नाही त्या गादीवर बसायचं. शेवटी रामाच्या पादुका ठेवल्या. रामापेक्षा जास्त वनवास भरताने नंदीग्राममध्ये राहून काढलाय. त्याला म्हणतात भाऊ. आणि तसा का भाऊ पाका वैरी झालाय. मेवना आला की निघालाच काळी पिशवी घेऊन. काळी पिशवी तर कळत असेल ना बघा, त्याच्यात पीएचडी झालेले माणसं आहेत काही काही. हा, पण भावाला विचारणार नाही. बहीण आली तर भाऊजाईने सुद्धा लक्ष देऊ नाही. नवऱ्याची बहीण म्हणून म्हणून तुम्ही काय पुरण टाकतात का काय? तुम्ही इमानदारीने सांगा, महिला मंडळी तर बसला, माहेरचे पाहुणे आल्यावर पुरण टाकता का मालकाकडचे? खरं सांगा.
माहेरच्या आल्या मालकाकडचे नाही. भावजाईला साडी जरी चांगली आली ना नंदाला तरी भावजाई खालीवर खालीवर भांडे आपट, नवऱ्याला खालीवर बघल. पण मिळून आली की मालक भांड्याचा जबर बारामतीला नाहीच पसंत झाली तर इकडं फलटण, पुन्हा तिकडं सातारा असले. आणि हे बी निघत गाडी घेऊन असलेच झाले तर काय खरंय. गरीबापासून श्रीमंताच्या बंगल्यापर्यंत गेलो, विचार नाही आहे का नाही सासू. बरं झालं पण म्हणलं तिचं बुडालं नाही, म्हातारी इथं मुळावर आली. आम्ही आमच्या आया घराच्या बाहेर काढल्या, बायकोच्या आईची सेवा घरात. काय पटलं पाहिजे काहीतरी. सासू सांभाळा ना, डबल पुरस्कार देऊ, पण आई सांभाळून सासू सांभाळा. पण आम्हाला आमची आईच कळा ना काय खरंय. सासूच्या पुढं पुढं, मिळवणीच्या पुढं पुढं बसलेल्या सगळ्या भावजाया डोक्यात घ्या. तुम्ही नंदाला नाही बघितल्यामुळे कोर्टाने आदेश दिला, जेवढी भावाची जमीन त्याच्यात हिस्सा बहिणीचा घ्या. मग आता नका बोलू गोड, काही राहत नाही तुमच्यावरच, घ्या मग. अनेक बहिणीने दिले दाव्यानं, मग घेतल्या भावाची जमिनी. हा बरं का, सगळ्या बसलेल्या भावजाई हो, सगळं जागेवर ठेवायचं असेल तर पहिलं नंदीला आलं की हातपाय धुवायला पाणी, पुरणपोळी हजाराची साडी आणून दोन हजाराची घ्या, गोड बोला, वाटा लावा, काय जास्त नाही टेन्शन, काय किरकोळ. तसले सुद्धा वाद आहेत आमच्याकडं साहेब, बांधाचे आहेत, हे सुद्धा आहेत, आम्हाला नेतात. आता तुम्हाला माहित असेल भीमसेन महाराजांनी मला महासांगवी संस्थानाच्या गादीवर बसवलेले अठ्ठ्याण्णवला. म्हणजे महिला कीर्तनकार आहेत, पण एक अपवादात्मक ती महिलेची गादी ही भगवान बाबाची पुण्याई आहे म्हणून आम्हाला बांधावर नेतात शेतात. इथून उरळी, इथून बांध, इथून पाटाणी. बरं आता आम्हाला तरी का ढेकळं माहिती, पण आमचा अभ्यास झाला साहेब त्या बांधावर जाऊन जाऊन. आणि म्हणतो असं सरळ धरा दोरी, इथून उरळी इथून हे म्हणले काय बाबा. बरं आपण जर वाळलो तर किती दोन फुटाची जागा पुरती तर जाळायला साडेतीन फुटाची भरपूर झाला. बरं कुणी फार पैसा कमवला तर म्हणतात का कुणी यांनी फार जमीन कमवली, खूप बंगले कमवले, पाच पंचवीस तोळे टाका यांच्या सरणात.
काढून घे.
हा टाकलं कुणी सरणात थोडंफार? होय महाराज, अहो काय नाही, आईच्या गळ्यात थोडे जर दहा पाच मणी असले तरी ते आणखी त्यांनी कापून काढते, म्हणून एखादा टरकल झालेला मणी तोंडात लेकीला द्या, लेकीला द्या.
जमन
प्रेम काय हा, पण खरी वस्तुस्थिती माणसाच्या लक्षात येत नाही. म्हणून कळू द्या आपल्याला सुद्धा काही आयुष्यामध्ये जीवन कळू द्या. धर्म कशाला म्हणतात ते कळून जीवनामध्ये घ्या. जीवनाचा अर्थ लक्षात घ्या. मानव धर्म काय आहे? ज्यांचे सूर जुळून आले त्यांनी दोन गाणी द्यावीत, ज्यांची बाग भरून येते त्यांनी दोन फुले द्यावीत, आभाळा एवढे ज्यांची उंची त्यांनी थोडं खाली यावं, मळले पाय जमिनीवर त्यांना थोडं उचलून घ्यावं. माणसाने माणसाला माणसाची रीत द्यावी, माणसाने माणसाला माणसाची प्रीत द्यावी, याचं नाव आहे माणुसकी. आणि तोही मानव धर्म आपण पाळला पाहिजे. म्हणून धर्म म्हणून धर्माचे पालन करणे पाखंड खंडन. धर्माचं पालन करा. धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवेता युयुत्सव मामका पांडवाश्चैव किम कुर्वत संजय. धर्म आणि अधर्माची लढाई का झाली? शंभर कौरव अधर्माच्या बाजूने होते, श्रीकृष्ण परमात्मा धर्माच्या बाजूने होते. शंभर कौरव मारले गेले, पाच पांडव जिवंत राहिले. का? तर धर्म हा जिवंतच असतो. यत्र योगेश्वर कृष्ण यत्र पार्थो धनुर्धर तत्र श्री विजयो भूतिर ध्रुवा नीतिर मतिर्मम. ज्या बाजूला धर्म आहे त्या बाजूने विजय आहे. म्हणून धर्म, म्हणून धर्माचे पालन करणे पाखंड खंडन. आपलं धर्माचं पालन करा. महिला मंडळ तुम्ही सुद्धा स्त्री धर्माचं पालन करा, पतिव्रता धर्माचं पालन करा. पतिव्रतेची सत्ता ही देवावर सुद्धा आहे. स्त्रीचं
तुका म्हणे पतिव्रता तिची देवावरी सत्ता, तिची देवावरी सत्ता. तुका म्हणे पतिव्रता तिची देवावरी सत्ता, तिची देवावरी सत्ता.